आमच्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की ST कर्मचाऱ्यांचे प्रश्न तुम्हाला चांगले माहिती आहे, तुम्हाला आम्ही काही वेगळं सांगण्याची गरज नाही. तर या प्रश्नावर तुम्ही जाणीवपूर्वक लक्ष द्या आणि ST कामगारांचे हे जे काही दुःख आहेत, आर्थिक जे प्रश्न आहेत, त्या आर्थिक प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी कंत्राटी पद्धतीने जी भरती प्रक्रिया ती थांबवण्यासाठी आणि जागांचा जो विषय आहे या सगळ्या विषयाच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि तात्काळ याच्यामध्ये हस्तक्षेप करून त्यांनी आमच्याबरोबर बैठक आयोजित करावी आणि आम्हाला योग्य तो सन्मानपूर्वक मार्ग त्याच्यातून काढून द्यावा. पगार देण्यासाठी तुम्हाला पैसे नाहीत, फरकाचे पैसे द्यायला तुम्हाला पैसे नाहीत. ह्या प्रत्येक वेळेला आम्हाला देण्याची वेळ येते त्याच वेळेला अडचणी का? दिवाळी जवळ आलेली आहे, अजून बोनसची रक्कम जाहीर झालेली नाही, PFचा जो फेस्टिवलचा जो ॲडव्हान्स आहे सण उचल त्याची अजून काही सुरुवात नाही. अशा कितीतरी गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टींच्याबद्दल आमची चर्चा झाली. कृती समितीचे हे सगळे नेते मंडळी जे आहेत, हे सगळे नेते मंडळी आजच्या या बैठकीत उपस्थित होते आणि सगळ्यांनी आक्रमकपणे आपल्या भावना, कामगारांच्या ज्या भावना आहेत ते माननीय उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक साहेबांच्या पुढे मांडलेले आहेत. आज ते अजितदादांना भेटायला जाणार होते, त्यांच्याबरोबर सोबत मिटिंग आहे. परिवहन मंत्री जे ते आमच्या महामंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी त्यांची चर्चा होणार आहे. आमची अपेक्षा आहे 2 दिवसामध्ये ते आम्हाला वेळ देतील आणि पुढची चर्चा होऊन त्याच्यातून सकारात्मक निर्णय होईल अशी आमची अपेक्षा आहे. परंतु तो जर निर्णय झाला नाही तर आमचं बेमुदत जे आंदोलन आहे जे मुंबईत आम्ही सुरू करू त्याचं मग राज्यभर हे लोन वाढू शकतं, हा सुद्धा आमचा प्रयत्न असणार आहे. शेवटी राज्य सरकारचं नाक आम्हाला दाबायचं आहे. आमच्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की ST कर्मचाऱ्यांचे प्रश्न तुम्हाला चांगले माहिती आहे, तुम्हाला आम्ही काही वेगळं सांगण्याची गरज नाही. तर या प्रश्नावर तुम्ही जाणीवपूर्वक लक्ष द्या आणि ST कामगारांचे हे जे काही दुःख आहेत, आर्थिक जे प्रश्न आहेत, त्या आर्थिक प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी कंत्राटी पद्धतीने जी भरती प्रक्रिया ती थांबवण्यासाठी आणि जागांचा जो विषय आहे या सगळ्या विषयाच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि तात्काळ याच्यामध्ये हस्तक्षेप करून त्यांनी आमच्याबरोबर बैठक आयोजित करावी आणि आम्हाला योग्य तो सन्मानपूर्वक मार्ग त्याच्यातून काढून द्यावा अशी विनंती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांना करतो. धन्यवाद.